धुळवड असल्याने रंगांची मनसोक्त उधळण होईल, मात्र रंग खेळताना योग्य काळजी घ्या व डोळ्यात रंग गेलाच तर ते चोळू नका, असा सल्ला नेत्रतज्ज्ञांनी दिला आहे. होळीच्या काळात संपूर्ण देशात रंगाचा उत्सव साजरा होतो. रंग कोणताही असला तरी त्याचा त्वचा, डोळे, कान यावर परिणाम होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक असतं. रंग खेळताना डोळ्यांच्या रक्षणासाठी गॉगल लावावा, लेन्स काढून ठेवावे अशा सूचना डॉक्टरांनी दिल्या आहेत. धुळवड असल्याने रंगांची मनसोक्त उधळण होते. रंग खेळताना योग्य काळजी घ्या, डोळ्यात रंग गेलाच तर ते चोळू नका असा सल्ला नेत्रतज्ज्ञांनी दिला आहे. होळीच्या काळात संपूर्ण देशात रंगाचा उत्सव साजरा होतो. रंग कोणताही असला तरी त्याचा त्वचा, डोळे, कान यावर परिणाम होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक असतं. रंग खेळताना डोळ्यांच्या रक्षणासाठी गॉगल लावावा. ज्यांना लेन्स असेल त्यांनी रंग खेळताना लेन्स काढून ठेवाव्या असं डॉक्टरांचं म्हणणे आहे. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर राजेश जवादे म्हणाले की रासायनिक रंग डोळ्यात गेल्यास बुबुळांना इजा होऊ शकते आणि त्याची तीव्रता अधिक असली तर अंधत्वही येण्याची भीती असते. त्यामुळे डोळ्यांमध्ये रंग गेल्यास स्वच्छ पाण्याने डोळे धुवून घ्यावे व नेत्रतज्ज्ञांकडून तपासणी करून घ्यावी. रंगोत्सव धुलिवंदनाच्या पर्वावर आपापसात शुभेच्छा देताना व रंगपंचमी साजरी करताना सर्वांनी योग्य खबरदारी घेणं आवश्यक आहे. नेत्रतज्ज्ञांच्या सांगण्यानुसार आपल्या आणि इतरांच्या डोळ्यात रंग जाणार नाही याची खबरदारी प्रत्येकानं घेतली पाहिजे. डोळे हा अतिशय नाजूक अवयव आहे. डोळ्यांमध्ये रंग गेल्यानंतर ते चोळले तर रंग आणखी पसरून जखम होऊ शकते. बाऊलमध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यात डोळ्यांची उघडझाप करावी, त्यामुळे आत गेलेला रंग निघून जाईल. तेव्हा सुरक्षित होळी खेळा असं आवाहन सिटी न्यूजही करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश जवादे, अमरावती डिस्ट्रिक्ट ऑप्थॅल्मिक सोसायटीचा अध्यक्ष आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या व धुलिवंदनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. एक नेत्र स नेत्रतज्ज्ञ म्हणून तुम्ही डोळ्यांची काय काळजी घेतली पाहिजे हे मी थोडंसं तुम्हाला माहिती देतो. सर्वप्रथम आपण जो कुठलाही कलर वापरतो तो नॉन केमिकल असला पाहिजे, म्हणजे इको फ्रेंडली असला पाहिजे. होळी खेळताना आपण गॉगलचा वापर किंवा चष्म्याचा वापर केला पाहिजे. जर कोणी कॉन्टॅक्ट लेन्स लावले असतील तर त्या कॉन्टॅक्ट लेन्स आपण काढून घेतल्या पाहिजे. आणि आपण जेव्हा आपण कलर स्वतःला किंवा दुसऱ्याला लावतो तेव्हा आपण दोघांची पण काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, समजा जर डोळ्यामध्ये कलर गेला असेल तर तो कधीही चोळायचा नाही. सर्वप्रथम आपल्यापाशी जे काही पाणी असेल चांगलं पाण्याने त्याला पाण्यात चांगलं डोळ्यांना मारायचं आणि डोळे चांगले क्लीन करून घ्यायचे. आणि जवळपास कोणी पण जर नेत्रतज्ञ अवेलेबल असेल तर त्याच्याकडे ताबडतोब दाखवून देणे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे आणि शुभेच्छा पण देतो की आपण सर्वांनी डोळ्याची नीट काळजी घ्यायची. होळी धुलिवंदन वर्षातून एकच वेळा येतं, पण आपला डोळा हा अमूल्य आहे, त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.